सिंग धोनीसारखे आयुष्य जगायचे आहे. पुरस्कार सोहळ्यात कर्णधाराने केल्या मोठ्या व्यक्त भावना. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटच्या चालू घडामोडी, क्रिकेटच्या बातम्या टिपण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. न्यूझीलंड कसोटी कर्णधार टीम साऊथीला बुधवारी सिएट क्रिकेट रेटिंग पुरस्कारामध्ये वर्षातील सर्वोत्तम T20 आंतरराष्ट्रीय गोलंदाज म्हणून निवडण्यात आले. या पुरस्कार समारंभात भारतीय खेळाडूचा दबदबा पाहायला मिळाला. रोहित शर्मा, विराट कोहली आणि मोहम्मद शमीलाही पुरस्कार मिळाले. सिएट क्रिकेट रेटिंग अवॉर्ड्स दरम्यान टीम साऊथीला विचारण्यात आले की तो इतर कोणत्याही क्रिकेटपटूसोबत तुझे आयुष्य बदलायचे असेल तर तो कोण असेल आणि का? यावर उत्तर देताना त्याने भारतीय दिग्गज MS धोनीचे नाव घेतले आहे. सिएट क्रिकेट रेटिंग पुरस्कारादरम्यान टीम साऊथीला विचारण्यात आले, जर तुम्ही एका दिवसासाठी इतर कोणत्याही क्रिकेटरसोबत तुमचे आयुष्य बदलू शकलात तर ते कोण असेल आणि का? यावर न्यूझीलंडचा कर्णधार म्हणाला, MS Dhoni. Me MS Dhoni झालो तर आयुष्य कसे असेल ते मला पाहायचे आहे. MS Dhoni जगातील सर्वांचा आवडत्या क्रिकेटपटूपैकी एक आहे. भारतासाठी 3 ICC trophy आणि 5 IPL विजेतेपद पटकावणाऱ्या MS धोनीची गणना जगातील महान कर्णधारामध्ये केली जाते. 2020मध्ये आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतल्यानंतरही MS Dhoni चाहत्यामध्ये खूप लोकप्रिय आहे. धोनी आता फक्त IPLमध्ये खेळताना दिसतो आपल्याला. मात्र गेल्या मोसमात तो गुडघ्याच्या समस्येशी झुंजत होता आणि पुढच्या मोसमात त्याच्या खेळण्याबाबत संशय आहे. न्यूझीलंड कसोटी संघाला दोन कसोटी सामन्यांच्या मालिकेसाठी श्रीलंकेला जाण्यापूर्वी नोएडा येथे अफगाणिस्तानविरुद्ध एकमात्र कसोटी खेळायची आहे. टीम साऊथीचा संघ ऑक्टोबरमध्ये तीन कसोटी सामन्यांच्या मालिकेसाठी भारतात परतेल. त्यानंतर इंग्लंडविरुद्ध मायदेशात तीन कसोटी सामने खेळेल. तर मित्रांनो, साऊथीला एका दिवसासाठी MS धोनीचे आयुष्य जगायचे आहे. तर MS धोनीचे आयुष्य कसे आहे हे त्याला पाहायचे आहे.